दिवा आणि मुंब्रा स्थानकादरम्यान रेल्वे मार्गालगत असलेल्या मुंब्र्याच्या डोंगरावर गेल्या 35 ते 40 वर्षात किमान 1,500 ते 2,000 झोपड्या उभ्या राहिल्या. या अतिक्रमणांमुळे हा डोंगर कमकुवत झाल्याचं वनविभाग आणि रेल्वेच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यापैकी 200 झोपड्या पारसिक बोगद्यावर असून हा बोगदाही धोकादायक अवस्थेत आहे. भविष्यात रेल्वे मार्गावरून लोकल जात असताना डोंगरावरील दगड मातीचा लोंढा खाली कोसळला तर मोठी दुर्घटना घडून हजारो लोकांचा जीव जाऊ शकतो अशी भीती व्यक्त होत आहे. मुंब्रा दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर या डोंगरावरील झोपड्यांचं स्थलांतर करण्याच्या मागणीनं आता पुन्हा जोर धरलाय. मात्र राजकीय विरोधामुळे येथील झोपड्यांवर कारवाई होत नसल्याची चर्चा आहे. वन खात्यानं पारसिक बोगद्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी ठाणे महापालिकेला वेळोवेळी सांगितलं होतं. मात्र मुंब्रा कळव्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पारसिक बोगद्यावरील आणि मुंब्रा डोंगरावरील एकाही झोपडीवर कारवाई झाली तर तीव्र आंदोलन करू, रेल्वे वाहतूक रोखू असा इशारा दिला होता. त्यामुळे झोपड्या हटवण्याची कारवाई मागे पडली. शेवटी रेल्वेनं पारसिक बोगद्यातील वाहतूकच थांबवली. मुंब्र्याच्या डोंगरावर झोपड्या असल्यानं त्याला संरक्षित जाळ्या बसवणंही शक्य नाही. एका बाजूला मुंब्र्याचा डोंगर, दुसरीकडे खाडी आणि त्यामधून रेल्वेची वाहतूक होते. येथे दुर्घटना झाली तर हजारो लोक दगडमातीत गाडले जातील असं रेल्वे अधिकारी दबक्या आवाजात सांगतात. पारसिक बोगदा अहोरात्र सुरू असलेल्या रेल्वे गाड्यांच्या वाहतूक स्पंदनाने धोकादायक झाल्यानंतर तेथून प्रवासी वाहतूक बंदच केली. जलद धीम्या चारही मार्गिका जेथून जातात त्यालगत असलेल्या डोंगरावरील झोपड्यांमधून सांडपाणी वर्षानुवर्ष पाझरून डोंगराची माती दगड भुसभुशीत झाल्याचं संबंधित अधिकारी सांगतात. मुंब्र्याचा डोंगर किंवा त्याचा काही भाग ढासळला तर मात्र मोठा अपघात होईल अशीही भीती आहे.